सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
इतर भाषांचा पर्याय ही लोकांची फसवणूक व दिशाभूल, मराठवाडा साहित्य परिषदेच्या बैठकीत एकमुखी सूर. शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय राज्य सरकारने स्थगित केला असला तरी मराठी भाषेच्या अस्तित्वावर घाला घालणारा हा निर्णय पूर्णतः रद्द झाला पाहिजे, त्यात कोणतीही राजकीय चालाखी नको, अशी मागणी मराठवाडा साहित्य परिषदेच्या कार्यकारिणीने केली आहे. राज्य शासनाच्या वरील निर्णयाच्या पार्श्वभूमीवर विचारविनिमय करण्यासाठी मराठवाडा साहित्य परिषदेच्या कार्यकारी मंडळाची तातडीची विशेष बैठक परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सत्तावीस एप्रिल रविवार रोजी परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर वरील मागणी करतानाच राज्य शासनाचा हा निर्णय रद्द करण्यासाठी मराठी भाषिकांचा लढा उभारण्यात मराठवाडा साहित्य परिषदेने पुढाकार घ्यावा असा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी मराठीसोबत दिलेले इतर भाषांचे पर्याय हे लोकांची फसवणूक व दिशाभूल करणारे असल्याची भावना परिषदेच्या कार्यकारी मंडळाने बैठकीत व्यक्त केल्याचे परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य ठाले पाटील यांनी सांगितले. महाराष्ट्र ह्या मराठी भाषेच्या राज्यात पहिलीपासून हिंदी भाषेचे शिक्षण सक्तीचे करण्याचा महाराष्ट्र शासनाचा हा निर्णय केवळ दुर्दैवीच नव्हे तर आत्मघातकीही आहे, हे निदर्शनास आणण्यासाठी परिषदेच्या वतीनं राज्याचे माननीय मुख्यमंत्री आणि इतर संबंधित मंत्र्यांना सविस्तर निवेदन पाठविण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र राज्याच्या भाषा सल्लागार समितीनेही शासनाकडे हा निर्णय रद्द करण्याविषयीची आपली स्पष्ट भूमिका कळवलेली आहे असे समजते. यानंतरही शासन आपल्या हिंदीवादी धोरणावर कायम राहिले तर ते मराठी भाषेच्या अस्तित्वालाच नख लावणारे ठरेल, हेही शासनाच्या लक्षात आणून द्यावे असे स्पष्ट मत कार्यकारिणीने व्यक्त केले आहे. जर शासनाने मराठी भाषिकांच्या भावना लक्षात घेऊन हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द केला नाही तर मराठी राज्यातील भाषाविषयक काम करणाऱ्या साहित्य संस्था, मराठी पत्रकार संघटना, वाचक चळवळी, मराठी ग्रंथालये आणि या सदृश्य संस्था, मराठी भाषेचे अभ्यासक व वाचक यांना एकत्र आणून व्यापक मोहीम हाती घ्यावी असेही या बैठकीत ठरले. राज्यातील मंत्री याविषयी उलटसुलट चर्चा करीत आहेत, याबद्दल बैठकीत तीव्र नापसंती व्यक्त करण्यात आली.
परिषदेच्या वरील बैठकीला अध्यक्षांशिवाय कोषाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र काळुंखे, सहकार्यवाह डॉक्टर गणेश मोहिते, सहकार्यवाह डॉक्टर दीपा क्षीरसागर, माजी उपाध्यक्ष श्री किरण सगर, सदस्य श्री संजीव कुलकर्णी, देविदास फुलारी, डॉक्टर समिता जाधव, प्राध्यापक संतोष तांबे, दगडू लोमटे, डॉक्टर हंसराज जाधव, डॉक्टर दिलीप बिरुटे, प्रभाकर साळेगावकर, श्रीमती सरोज देशपांडे इत्यादी सदस्य उपस्थित होते. मराठवाड्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील परिषदेच्या शाखांमार्फतही शासनाचा हिंदी भाषा विषय अनिवार्य करण्याचा निर्णय रद्द होण्यासाठी लोकजागृती करण्यात यावी असे बैठकीत ठरले. डॉक्टर गणेश मोहिते यांनी बैठकीत आभार मानले. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, छत्रपती संभाजीनगर.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.